नमस्कार मुलांना, D A V MOIL Public School online वर्गामध्ये तुम्हा इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांचे मी तुमची मराठी विषय शिक्षिका कीर्ती सेलोकर सहर्ष स्वागत करते. मुलांनो, यापूर्वीच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासत होतो पाठ सत्ताविसावा, माझे शब्द भांडार. या पाठामध्ये आपण अनेक नवीन नवीन शब्द शिकलेलो होतो. आज आपण या पाठाचा उर्वरित पाठ्यांश पाहूया आणि स्वाध्याय लेखनही करूया. मुलांनो, तुमच्या समोर दिसत असलेले हे शब्द झाड पहा बघू. इथे झाडांच्या पानाला अनेक अक्षरे चिकटलेली आहेत. अनेक अक्षरे चिकटलेली पाने या झाडावर आहेत आणि या अक्षरांवर आधारित अनेक शब्द आपण रोजच्या जीवनामध्ये बोलत असतो, होय ना? असेच अनेक शब्द तुमच्या वहीमध्ये लिहा. काही नवीन शब्द तुमच्या वहीमध्ये लिहा. आपण मागे ही चित्रे सुद्धा पाहिलेली होती. ससा, साप, डास, कासव, काळा, कावळा, कार, कान, पाल, पान, आरसा, आवळा. मुलांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या समोर असलेली अनेक चित्रे काढा आणि त्या चित्रांची नावे वहीमध्ये लिहा. तुमच्या शब्द भांडारामध्ये वाढ होईल. मुलांनो, आता तुमच्या समोर दिसत असलेली ही चित्रे पहा. या चित्रांची नावे तुम्हाला माहीतच आहे. फुगा, वांगे, पाल, आरसा, बाहुली, मांजर, बस, पोपट, ऑटो. चित्रांची नावे तुम्हाला वहीमध्ये लिहायची आहेत. ओळखा बघू, पहिले चित्र कशाचे आहे? पहिले चित्र बरोबर चिमणी, कोंबडा, ऑटो रिक्षा, अंडी, पान.
आंबा, सिलेंडर, पावशी आणि पंखा. या सर्व चित्रांची नावे तुम्हाला वहीमध्ये लिहायची आहेत. त्यामुळे तुमच्या शब्दभांडारामध्ये वाढ होईल. आता आपण वहीमध्ये पुढे स्वाध्याय लेखन करूया. प्रश्न पहिला आहे, विरुद्धार्थी शब्द लिहा. वर विरुद्ध खाली, दूर विरुद्ध जवळ, येणे विरुद्ध जाणे, आत विरुद्ध बाहेर, लहान विरुद्ध मोठे, जड विरुद्ध हलके. आता वचन बदला. बगडा बगडे, मासा मासे, आरसा आरसे, ससा ससे, बटाटा बटाटे, कावडा कावळे. मुलांनो, हे वहीत लिहून घ्या. मुलांनो, आता आपण काही शब्द दिलेले आहेत, त्या शब्दांचे वाक्य बनवूया. या शब्दांचा उपयोग करून आपण वाक्य तयार करूया. जसे पहिले शब्द दिले आहे मगर, या शब्दापासून वाक्य तयार करायचे आहे आपल्याला. मगर पाण्यात राहतो. आरसा, मी दररोज आरशात पाहतो. कावडा, कावडा काळा असतो. कासव, मी विहिरीत कासव पाहिला. बदक, बदक पांढरा असतो.
तर मुलांनो, आता आपण स्वाध्याय लेखन करूया वहीमध्ये. प्रश्न क्रमांक पहिला आहे, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न एक आहे, ससा कुठे राहतो व तो कसा दिसतो? उत्तर आहे, ससा बिळात राहतो व तो पांढरा दिसतो. क्रमांक दोन, साप कुठे राहतो? साप जमिनीतील बिळात व पाण्यात राहतो. क्रमांक तीन, कासव कुठे राहतो? उत्तर आहे, कासव पाण्यात राहतो. क्रमांक चार, कावळा कोणत्या रंगाचा असतो? कावळा काळ्या रंगाचा असतो. क्रमांक पाच, कावळा कसा आवाज करतो? कावळा काव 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 असा आवाज करतो. पाल तुम्हाला कुठे दिसते? पाल आम्हाला भिंतीवर दिसते. झाडाचे पान कोणत्या रंगाचे असते? झाडाचे पान हिरव्या रंगाचे असते. ही प्रश्न उत्तरे तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या.
आता वेळ आहे उपक्रमाची. उपक्रम वहीमध्ये लिहून घ्या, उपक्रम पूर्ण करा आणि ग्रुपवर पाठवा. काही विरुद्धार्थी शब्द वहीत लिहा. वर, खाली, जवळ, दूर, आत, बाहेर, कमी, जास्त, एक, अनेक, येणे, जाणे, लवकर, उशिरा अशी विरुद्धार्थी शब्द असलेली चित्रे वहीत चिकटवा. तर मुलांनो, इथे आपला माझे शब्द भांडार हा पाठ संपलेला आहे. धन्यवाद. भेटूया पुढच्या ऑनलाईन.